वडिलांनी जमीन विकत घेतली, पण त्यांनी ती जमीन एकाच मुलाच्या नावावर केली. मी पण त्यांचा दुसरा मुलगा आहे, पण माझ्या नावावर काहीच केलं नाही. वडील अजून जिवंत आहेत. माझ्या नावावर जमीन करायला काय करावं लागेल? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. वडील जिवंत असताना मालकी हक्क येतात का हे आपण पाहणार आहोत. सध्या जमीन वडिलांच्या नावावर नाही, तर ती भावाच्या नावावर आहे आणि त्याची आधीच नोंद झाली आहे. जर ती मिळकत वडिलार्जित स्वकष्टार्जित असेल आणि वडील जिवंत असताना त्यांनी स्वतःहून ती जमीन त्या मुलाच्या नावावर विक्री, सेल डीड, भेटपत्र, गिफ्ट डीड किंवा इतर व्यवहाराद्वारे दिली असेल, तर आता त्या जमिनीवर कायदेशीर हक्क त्या मुलाचा आहे. अशा वेळी तुम्हाला थेट कायदेशीर हक्क मिळणार नाही, जोपर्यंत तो भाऊ स्वखुशीने तुमच्या नावावर काही हिस्सा देत नाही. तुमच्या नावावर जमीन करण्याचे पर्याय काय आहेत? जर वडील अजून काही शिल्लक मालमत्ता ठेवत असतील तर एक, वडिलांचे तुमच्या नावावर दस्तनोंदणी करणे. वडील जिवंत असताना गिफ्ट डीड किंवा सेल डीड म्हणजेच भेटपत्र किंवा विक्रीपत्र करून देऊ शकतात. भेटपत्रासाठी नोंदणी शुल्क, स्टॅम्प ड्युटी साधारण विक्रीपेक्षा कमी असते. वसियतपत्र, विल किंवा मृत्यूपत्र. वडील मृत्यूपत्र करून तुमच्या नावे हक्क देऊ शकतात, मात्र मृत्यूपत्राचा परिणाम वडील निधनानंतरच होतो. कौटुंबिक वाटप. जर कुटुंबाच्या सर्वांच्या संमतीने वाटप होत असेल तर सर्वांनी सही करून वाटप नोंदणी केली जाऊ शकते. सध्याच्या भावाचे नाव केलेल्या जमिनीवर तुमचा दावा शक्य आहे का? जर वडिलांनी ती जमीन स्वतःच्या कमाईतून विकत घेऊन नंतर एका मुलाच्या नावावर नोंद केली असेल तर त्याची स्वतःची सेल्फ ॲक्वायर्ड मालमत्ता आहे. अशा मालमत्तेत दुसऱ्या मुलाचा हक्क चालत नाही. परंतु वडिलांनी त्यांच्या जिवंतपणे कोणत्याही प्रकारचा दस्त केलेला नसेल आणि मृत्यूसमयी ती मिळकत वडिलांच्या नावे अस्तित्वात असेल तर वडिलांच्या मृत्यूनंतर वारस हक्क लागू होतो व सर्व वारसांना समान हिस्से मिळतात. जर ती जमीन पूर्वजांची असेल आणि वडिलांनी नोंदणी दुसऱ्या मुलाच्या नावावर केली असेल तर कायद्यानुसार तुमचाही हक्क मागू शकतो, मात्र हे कोर्टात सिद्ध करावे लागेल. तुमच्यासाठी योग्य पाऊल कोणते आहे ते पाहूया. वडील जिवंत असताना थेट त्यांच्याशी बोलून वकिलाच्या मदतीने गिफ्ट डीड किंवा फॅमिली सेटलमेंट करून घेणे हा सोपा आणि कमी वादग्रस्त मार्ग आहे.
जर वडील तयार नसतील आणि जमीन आधीच भावाच्या नावावर कायदेशीरपणे गेली असेल तर तुमच्याकडे कायदेशीर हक्क नाही. फक्त पूर्वज संपत्ती असल्याचे सिद्ध केल्यास कोर्टात केस करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.